नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionचे वेगवेगळ्या दागिन्यांचे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर येत असतात आणि ते तुमच्या सगळ्यांच्या पसंतीस उतरत आहेत. हे तुमच्या कमेंटवरनं कळतं आणि ऑर्डर्सवरनं कळतं, तर त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Shaj Collectionच्या कोणत्याही वस्तूची ऑर्डर करण्यासाठी एक सिंपल प्रोसेस आहे. तुम्ही व्हिडिओ बघताना जर तुम्हाला कोणतंही प्रॉडक्ट आवडलं, कोणताही दागिना आवडला तर तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट घ्यावा लागतो आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तो पाठवून विचारावा लागतं अवेलेबल आहे की नाही आहे. अवेलेबल आहे की नाही यासाठी विचारायचं, कारण की बऱ्याचदा असं होतं आजकाल की आम्ही व्हिडिओ पोस्ट करतो आणि चार पाच दिवसामध्ये त्यांचे स्टॉक संपतात. रिस्टॉक व्हायला एक आठवडे दोन आठवडे जातात आणि त्याच्यामुळे मग वेटिंग पिरियड चालू होतो. सो अवेलेबल असेल तर तुम्हाला तुमचं नाव, ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर द्यावा लागतो. पेमेंट आधी करावा लागतो ऑनलाईन, गुगल पे, फोनपे, तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल तसं. पेमेंट केल्यानंतर ऑर्डर बुक होते आणि त्यानंतर तुमचं पार्सल आठवड्याभरात तुम्हाला मिळतं. आम्ही parcel D T D C courier, Tirupati courier आणि इंडिया पोस्ट ह्या वेगवेगळ्या माध्यमाने पाठवत असतो. सो जनरली एक आठवड्याच्या वेळामध्ये तुम्हाला तुमचं पार्सल मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी मंगळसूत्र दाखवणार नाहीये, कारण की नेहमी जनरली आपल्या यूट्यूब चॅनलवर जास्त मंगळसूत्रांचं कलेक्शन पाहायला मिळतं. आज मात्र आपण थोडं मिक्स कलेक्शन घेऊन आलो आहोत. आज थोडंसं नेकलेस आहेत किंवा नथी आहेत, कानातले आहेत, बुगडे आहेत, असं मिक्स कलेक्शन मी आज दाखवणार आहे. सो आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सुरुवात करूया आपण नथींच्या कलेक्शन पासून. अतिशय अतिशय सुंदर अशा नथींचं कलेक्शन आलेलं आहे. सुरुवातीची ही नथ मी तुम्हाला दाखवते. एकदम सुंदर मोराच्या आकाराची आणि मीडियम साईजची, खूप मोठी नाही खूप छोटी नाही, मोत्यांचं अतिशय सुंदर काम आहे. अशी ही नथ अवेलेबल आहे तीनशे रुपये फ्री शिपिंगला. तीनशे रुपये फ्री शिपिंगला ही नथ मिळणार आहे. प्रेसिंगची नथ आहे, म्हणजे नाक टोलं नसेल तरी काहीच प्रॉब्लेम येणार नाही. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, म्हणजे तुमची ही नथ लगेचच बुक होईल. ऑर्डर बुक करण्यासाठी व्हॉट्सअप मेसेज कंपल्सरी आहे. पुढची नथ मोत्यांचं अतिशय सुंदर काम आहे. मध्ये तुम्हाला असा दिसत असेल एकदम छान असा राणी कलरचा स्टोन आहे आणि वरती सुद्धा मोठा मोती आहे. अतिशय मीडियम साईज आहे, म्हणजे एकदम मोठी नाहीये किंवा छोटी नाहीये. किंमत असणार आहे दोनशे ऐंशी रुपये free shipping, two eighty rupees free शिपिंगमध्ये ही नथ तुम्हाला मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. नेक्स्ट, मोराच्या आकारांमध्ये अतिशय सुंदर सुंदर नथी असतात. ह्याला खाल खाली छान असं लटकन आहे, बाजूने पूर्ण मोत्यांचं असं गुच्छांचं काम आहे. अतिशय सुंदर शेप आहे. किंमत असणार आहे तीनशे रुपये free shipping, three hundred free shipping. नथींचं अतिशय छान कलेक्शन असतं. आजकाल सुंदर सुंदर ट्रेंडमधल्या वेगवेगळ्या नथी आहेत, पण काही लोकांना पारंपरिक नथी खूप आवडतात, ज्या आपल्या नेहमी आजी किंवा आई घालायची तशा नथी. सो आपण तशा नथी सुद्धा घेऊन आलो आहोत. हँडमेड नथी आहेत आपल्याकडे सगळ्या.
खूप सुंदर अतिशय छान मोती बसवलेले आहेत, हाताने बनवलेली थोडीशी मोठ्या साईजची नथ आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पिअर्सिंग आणि प्रेस अशा दोन्ही नथी मिळतील, म्हणजे नाकात घालायची सुद्धा नथ आहे आणि दाबाची सुद्धा नथ आहे. तीनशे रुपये फ्री शिपिंगमध्ये ही नथ अवेलेबल आहे, प्रीमियम क्वालिटी. आता ह्या सेम नथीमध्ये मी तुम्हाला गोल्डन नथ सुद्धा दाखवते. सेम पॅटर्नची गोल्डन नथ सुद्धा आहे आपल्याकडे आणि जी खूप छान लुक देते. जर तुम्ही सगळे दागिने गोल्डन घालणार असाल तर नथ सुद्धा गोल्डन घालण्याचा ऑप्शन तुमच्याकडे आहे. संपूर्ण गोल्डन मण्यांची ही नथ थोडीशी मोठी साईज आहे, म्हणजे ही एक इंचापेक्षा जराशी उंच आहे. प्रीमियम क्वालिटी, हाताने बनवलेली, हँडमेड आहे. किंमत असणार आहे तीनशे रुपये फ्री शिपिंग. ज्यांना ही आवडली असेल लगेचच स्क्रीनशॉट घ्या, कारण की ह्या नथींचा स्टॉक जर संपला तर मग पुन्हा मागवायला लागतो आणि मग बनवून यायला वेळ जातो, कारण सिंगल सिंगल पीस बनत नाहीत, ते थोडेसे क्वांटिटी वाईज बनतात. आता ज्या मी नथी तुम्हाला दाखवल्या त्यातलीच मी तुम्हाला थोडीशी छोटी साईज म्हणजे त्याच्यापेक्षा जरा मीडियम साईज आणि नाकात घालायची नथ दाखवते. सुंदर असं काम आहे. मीडियम साईज ही नाकात घालायची तारेची ना नथ आहे. पूर्ण गोल्डन जी आता दाखवली होती त्याप्रमाणेच असणार आहे. ह्याची किंमत असणार आहे तीनशे रुपये फ्री शिपिंग. प्रीमियम क्वालिटीमध्ये हा पीस आहे, जरा सुद्धा तुम्हाला क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही मिळणार. सेम पॅटर्नमध्येच आता मी मोत्यांची नथ दाखवते. Medium size, small size, big size अशा तिन्ही साईज अवेलेबल आहेत. तुम्हाला कोणती साईज हवी आहे हे तुम्हाला ऑर्डर करताना मेन्शन करावं लागेल, नाहीतर मग स्टॉकमध्ये जनरली मीडियम साईजच्या नथी असतात त्या आम्ही पाठवतो. सेम नथ बघा, तुम्हाला मोत्यांची नथ हवी असेल तर मोत्यांची नथीचा सुंदर असा ऑप्शन, ही सुद्धा नाकात घालायची नथ आहे. प्रीमियम क्वालिटी, हँडमेड आहे. तीनशे रुपये फ्री शिपिंगमध्ये ही नथ तुम्हाला अवेलेबल होणार आहे. स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. विदाऊट स्क्रीनशॉट नथी किंवा कुठल्याही दागिन्यांची ऑर्डर आम्ही स्वीकारत नाही, त्यामुळे स्क्रीनशॉट लागतोच. आता त्याच पॅटर्नमध्ये थोडीशी बारीक पण जराशी उंच नथ, सेम हँडमेड नथ आहे, प्रीमियम क्वालिटी, किंमत असणार आहे तीनशे रुपये फ्री शिपिंग. जी नथ तुम्हाला आवडेल स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला आवडलेली नथ लवकरात लवकर तुम्हाला बुक करता येईल. पारंपरिक नथी तर खूप सुंदर वाटतातच, पण हल्ली ज्या डिझायनर नथी आल्या आहेत किंवा थोड्याशा ट्रेंडमधल्या नथी आहेत, आता ही सुद्धा नथ बघा, प्रीमियम क्वालिटी, किंमत असणार आहे दोनशे पन्नास रुपये. मीडियम साईज आहे, खूप लहान नाही आणि खूप मोठी नाही आहे. अतिशय सुंदर डिझाईन आहे या नथीचं. दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये ही नथ आपल्याला अवेलेबल होणार आहे.
नेक्स्ट नथ अतिशय छान छान शेप असतात. हा शेप बघा किती सुंदर आहे. मोराचाच थोडासा वाकवलेला शेप आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार, मायक्रो पॉलिशमध्ये बनलाय. मोती जे असतात ते जॅपनीज असतात. किंमत आहे तीनशे रुपये फ्री शिपिंग. तीनशे रुपयाला तुम्हाला ही एक नथ मिळणार आहे. प्रेसिंगची आहे. जनरली ह्या ज्या थोड्याशा नवीन डिझाईनच्या किंवा ट्रेंडिंग जराशा नथी असतात ह्या जनरली प्रेसमध्येच येतात. ह्या इन्सर्ट किंवा तारेच्या नसतात. थोडी जरा मोठी नथ दाखवते आता तुम्हाला मी. हाईट वाईज पण आणि लेंथ वाईज पण अतिशय सुंदर मोत्यांचं काम आहे. खाली छोटासा एक मोती लटकताना दिसतोय तुम्हाला. प्रीमियम क्वालिटीमध्ये मो ही नथ आहे. किंमत असणार आहे तीनशे वीस रुपये free shipping, three twenty rupees free shipping. ज्या नथी तुम्हाला आवडतील त्यांचे स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही नथी मागवू शकता. एकत्र दोन किंवा चार नथी सुद्धा मागवू शकता. तुम्हाला एकत्र मागवायचं असेल तरी चालेल, सिंगल नथ मागवायची असेल तरी सुद्धा चालेल. पुढची नथ मी तुम्हाला दाखवते. मोराच्याच पॅटर्नमध्ये किती सुंदर सुंदर बघा शेप जरा जरा असे चेंज होतात. अतिशय सुंदर डिझाईन आहे. किती सुंदर ते रेड किंवा गुलाबी रंगाचे खडे बसवलेत. मोराची ही नथ अवेलेबल आहे तीनशे रुपये free shipping, three hundred free शिपिंगमध्ये ही नथ अवेलेबल होणार आहे. नथींचं काम प्रीमियम क्वालिटीमधलं आहे, मायक्रो पॉलिशमधल्या नथी आहेत, जॅपनीज मोती वापरलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला क्वालिटीमध्ये जरासुद्धा कॉम्प्रोमाइज नाही होणार. थोडीशी छोट्या आकाराची नथ दाखवते आता. अतिशय सुंदर छोट्या आकाराची मोराची नथ आहे. ज्यांना छोट्या नथी घालायला आवडतात त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन आहे. लहान मुलींसाठी, घरात कोणी लहान असेल त्यांच्यासाठी जर तुम्हाला हा नथीचा ऑप्शन हवा असेल तर खूप छान आहे. किंमत आहे दोनशे ऐंशी रुपये free shipping, two eighty rupees free शिपिंगमध्ये ही नथ अवेलेबल होणार आहे. अजून एक छोट्या नथीमध्ये आपल्याकडे ऑप्शन आहे, अतिशय छान वाटतो. लहान मुलींसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. कार्यक्रम असतात शाळांमध्ये, आजकाल कार्यक्रम असतात, लग्न सराई असते, तेव्हा मुलींना सुद्धा छान असं नटायची हौस असते. छोटीशी मोराची नथ आहे, प्रेसवालीच येणार, म्हणजे मुलींचं नाक टोलं नसेल तरी चालेल. किंवा बऱ्याचदा असं होतं की मोठ्या मुलींना किंवा स्त्रियांना सुद्धा छोट्या नथी हव्या असतात. किंमत आहे दोनशे पन्नास रुपये free shipping, two fifty free शिपिंगमध्ये ही नथ तुम्हाला मिळणार आहे. नथींचं कलेक्शन बरंच आहे, पण आज मी काही अशा जराशा ट्रेंडमधल्या थोड्या पारंपरिक अशा नथी दाखवल्या आहेत. आणि आता नथींच्या पुढे आपण दाखवणार आहोत थोडंसं कानातल्यांचं कलेक्शन. नथी आवडल्या असतील तर प्लीज त्यांना तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे जेणेकरून तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल. आता मी काही पारंपरिक आणि थोडेसे नवीन असे कानातल्यांचे डिझाईन्स तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीचं हे कानातल्यांचं डिझाईन बघून घेऊ शकता. अतिशय सुंदर चौकोनी शेपमधले कानातले इथे.
चौकोनी शेपमधले कानातले आहेत. प्रीमियम क्वालिटी मायक्रो पॉलिशमध्ये बनलेले आहेत. किंमत असणार आहे दोनशे तीस रुपये फ्री शिपिंग. दोनशे तीस रुपये फ्री शिपिंग. चौकोनी कानातले आहेत. पाठीमागचा भाग हा असा येणार, त्याला स्क्रू आहे. खूप छान दिसतात हे कानातले. स्क्रीनशॉट घेऊन बुक करू शकता, म्हणजे लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक होईल. नेक्स्ट इयरिंग आहे, अतिशय सुंदर बघा डिझाईन आहे. खाली छान असे पाच याला मोती लटकत आहेत. एकत्र दाखवते मी म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खूप छान आहेत. मोती मागे आहे. प्रीमियम क्वालिटी, किंमत याची असणार आहे तीनशे ऐंशी रुपये free shipping. Three eighty rupees free shipping. Quality खूप सुंदर आहे, मायक्रो पॉलिश आहे, त्याच्यात जॅपनीज मोती बसवलेले आहेत. जे स्टोन आहेत ते चिटकवलेले नसतात, ते मशीन प्रेस असतात, सेटिंगचे स्टोन असतात. खूपच सुंदर कमळाचं लोटस इयरिंग आहेत. कमळाचं डिझाईन असलेलं लोटस इयरिंग, किती सुंदर मोती लटकत आहेत. मध्ये छान असं क्लिअर तुम्हाला कमळाचं चित्र दिसत असेल ह्याच्यामध्ये. खूप छान रेखीव काम केलं ह्याच्यात. White stone, green stone, pink stone सगळ्यांचं मिक्स काम आणि इतकं सुंदर अट्रॅक्टिव्ह डिझाईन आहे. किंमत असणार आहे चारशे रुपये free shipping. Four hundred free शिपिंगमध्ये हे कानातले अवेलेबल होणार आहेत. प्रीमियम क्वालिटीचे कानातले आहेत, त्याच्यामुळे लिमिटेड स्टॉक आहे. लवकरात लवकर बुक करा म्हणजे तुम्हाला पटकन तुमची ऑर्डर मिळून जाईल. नेक्स्ट, द्राक्षांचा गुच्छा कसा असतो तशा टाईपचे हे कानातले आहेत. खूप छान दिसतात. प्रीमियम क्वालिटी, किंमत असणार आहे तीनशे वीस रुपये. मायक्रो पॉलिश आहे, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही होणार. छान कानातले आहेत, वेगवेगळ्या आउटफिट्सवर तुम्ही छान ह्याला फ्लॉन्ट करू शकता. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा म्हणजे लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक होईल. पुढचे कानातले जे मी दाखवते त्या कुड्या आहेत. पूर्ण व्हाईट स्टोनच्या कुड्या, अतिशय सुंदर प्रीमियम क्वालिटीचं काम आहे. किंमत असणार आहे तीनशे वीस रुपये free shipping. Three twenty rupees free शिपिंगमध्ये ह्या तुम्हाला मिळणार आहेत. ह्याच पॅटर्नच्या अजून एक दाखवते मी तुम्हाला, सेम पण ह्याच्यामध्ये गुलाबी रंग आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार. किंमत असणार आहे ह्याची चारशे वीस रुपये free shipping. Four twenty rupees free शिपिंगमध्ये हे कानातले तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. क्वालिटी खूप छान आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की किंमत जरा जास्त आहे तर क्वालिटीनुसार किमती त्यांच्या बदलतात. पुढे जरा मोती इयरिंग्स बघा, मोतीच्या कुडी थोड्या मोठी साईजमध्ये आणल्यात आपण. दोनशे रुपये फ्री शिपिंगमध्ये हे कानातले अवेलेबल होणार आहेत. प्रीमियम क्वालिटीचं काम आहे, साधी क्वालिटी नाही आहे, त्याच्यामुळे छान मग दागिने आहेत, कानातले आहेत. तुम्ही कोणतेही कानातले, कोणतेही नथी कुठलेही सिलेक्ट करा, तुम्हाला प्रीमियम क्वालिटीच्याच वस्तू मिळणार. पुढे अतिशय सुंदर, ह्याच्या आधी सुद्धा हे एकदा दाखवले होते कुठल्या तरी व्हिडिओमध्ये आपल्याच यूट्यूब चॅनलवर. खूप छान प्रतिसाद आला होता ह्या कानातल्यांना. अतिशय मस्त मोठे टॉप्स आहेत, खाली एक छोटासा गोल्डन मणी लटकतोय. किंमत असणार आहे तीनशे तीस रुपये free shipping. Three thirty rupees free शिपिंगमध्ये हे तुम्हाला मिळणार आहे. प्रीमियम क्वालिटी आहे, अतिशय सुंदर दिसतात आणि कान भरलेला दिसतो, एकदम मोठे टॉप्स आहेत.
नेक्स्ट डिझाईन बघून घेऊ शकता. खूप वेगळं आणि जरा नवीन डिझाईन आहे. छान कानातले वाटतात. पारंपरिक साड्यांवर, कान ड्रेसेसवर, लेहंग्यांवर तुम्ही कसेही ह्यांना फ्लॉन्ट करू शकता. मोती असल्यामुळे सुंदर दिसतात. व्हाईट आणि गुलाबी रंगाचे स्टोन्स आहेत. किंमत असणार आहे तीनशे ऐंशी रुपये free shipping. Three eighty rupees free शिपिंगमध्ये हे तुम्हाला अवेलेबल होणार आहे. प्रीमियम क्वालिटीचे कानातले आहेत, खूप सुंदर आहेत. तुम्हाला जे कानातले आवडतील त्यांचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल. आता पुढचं कलेक्शन आपण थोडंसं बघूया, ते म्हणजे झुमक्यांचं. खूप सुंदर असं झुमक्यांचं कलेक्शन आपण घेऊन आलो आहोत. सगळ्यात पहिले झुमक पहिला झुमका बघून घेऊ शकता. बरेच जणांना झुबे म्हणतात, झुमके म्हणतात. खूप सुंदर वरचा टॉप बघा किती छान आहे आणि त्याला खाली किती सुंदर हा झुमका लावलेला आहे. प्रत्येक मोती किती छान सिक्वेन्समध्ये बसलेला आहे. किंमत असणार आहे seven fifty rupees free shipping. Pure मायक्रोपॉलिशमध्ये बनलेले हे झुमके सातशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये अवेलेबल आहेत. सेटिंगचे स्टोन आहेत, जॅपनीज मोती, कल्चर्ड मोती आहेत, त्याच्यामुळे काहीच कॉम्प्रोमाइज नाही होणार क्वालिटीमध्ये. प्रीमियम क्वालिटीचे तुम्हाला हे झुमके अवेलेबल होणार आहेत. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक होईल. नेक्स्ट नेक्स्ट झुमके अतिशय सुंदर आहेत. तुम्ही टॉप बघू शकता, त्याचा वरचा पूर्ण रेड कलरच्या रुबी स्टोन्सने भरलेला आहे आणि खाली हा झुमका आहे, ह्याला सुद्धा छान असे लाल कलरचे खडे बसवलेत. खाली ह्याला मोती आहेत. प्रीमियम क्वालिटीमध्ये काम आहे. सातशे रुपये फ्री शिपिंगमध्ये हे झुमके अवेलेबल आहेत. Seven hundred free shipping. जे मायक्रोपॉलिशचे झुमके किंवा दागिने असतात ते लवकर खराब होत नाहीत किंवा खूप छान टिकतात. फक्त आपण थोडीशी काळजी घ्यायची असते, पाण्यात वापरायचं नाही आणि परफ्यूम लागू नाही द्यायचा. मग हे दागिने खूप छान चालतात. ओकेजनली आपण वापरतो, त्याच्यामुळे छान वर्ष दीड वर्ष आपण ह्यांना चांगले वापरू शकतो. बघा पुढचा झुमका किती सुंदर आहे. फुल गोल्डन मधलं काम आहे, मध्ये त्याला छान असा रेड कलरचा रुबी स्टोन वापरलाय. पूर्ण खालचं काम पण पूर्ण गोल्डन वाला आहे. प्रीमियम क्वालिटीचा झुमका आहे. किंमत असणार आहे पाचशे रुपये free shipping. Five hundred free शिपिंगमध्ये हे झुमके अवेलेबल आहेत. पुढचा झुमका बघा, वरती मोठा असा रेड रुबी स्टोन आहे, त्याच्या बाजूने मोत्यांचं काम आहे. खालती हा जो झुमका आहे ह्याला सुद्धा मध्ये मध्ये रेड कलरचे स्टोन बसवलेत आणि खाली अतिशय सुंदर असे मोती आहेत. किंमत असणार आहे पाचशे रुपये free shipping, five hundred free shipping. झुमका आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि ह्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला शेअर करा. थोड्या मोठ्या साईजमधले झुमके आता दाखवते जरा मी तुम्हाला.
ब्राईडसाठी वगैरे मस्त ऑप्शन आहे किंवा गिफ्टिंगसाठी सुद्धा छान ऑप्शन आहे हा. बघा, झुमक्याचा साईज बघून कळेल तुम्हाला वरचा टॉप किती सुंदर मोठा आहे आणि खाली त्याला तेवढंच मोठं असं काय झुमका लावलेला आहे. खालती मोत्यांचं छान काम बसवलेलं आहे. स्टोन्स आहेत, रेड कलरचे स्टोन्स आहेत मध्ये मध्ये छान असे खालच्या लेवलला. किंमत असणार आहे सातशे पन्नास रुपये free shipping, seven fifty rupees free शिपिंगमध्ये हा झुमका अवेलेबल आहे. मोठी साईज आहे बघा, छान वाटणार. नेक्स्ट झुमका फुल गोल्डन मध्ये आहे, अतिशय सुंदर. वरचा टॉप बघून घेऊ शकता, पूर्ण रेड स्टोनचं काम आहे, सेटिंगचे स्टोन आहेत, चिटकवलेले नाहीयेत. खालचा जो झुमका आहे तो फुल गोल्डन मध्ये आणि त्याला खाली गोल्डनचेच लटकन आहेत. प्रीमियम क्वालिटीमध्ये हे झुमके अवेलेबल आहेत. ह्याची किंमत असणार आहे पाचशे रुपये free shipping, five hundred free shipping. Premium क्वालिटीचे दागिने आहेत त्याच्यामुळे किमती सुद्धा त्याचप्रमाणे असणार आहेत. पुढे आपण आता बुगड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. बुगड्यांचं कलेक्शन अतिशय सुंदर आणि त्याच्यामध्ये पण हे टू इन वन कानातले आहेत, म्हणजे तुम्ही बुगड्या इथे वरती पाळीला सुद्धा घालू शकता आणि जेव्हा तुम्हाला बुगडी म्हणून ते घालायचे नसेल तेव्हा तुम्ही त्याला नॉर्मल कानातले म्हणून घालू शकता. त्याच्यामुळे काही काही अशा बुगड्या आहेत ज्या टू इन वन आहेत, काही नुसत्या बुगड्या म्हणूनच घालू शकता असंही आहे. अतिशय छान बघा, सिंपल नाजूक डिझाईन आहे. खालती असं छान मोती लटकतंय, वरती हा मोठा मध्ये पिंक स्टोन आहे आणि त्याच्या खाली छान असे तीन व्हाईट स्टोन आहेत. किंमत असणार आहे दोनशे पंचवीस रुपये free shipping, two twenty five free shipping. हे टू इन वन आहे, म्हणजे तुम्ही वरती सुद्धा वेअर करू शकता आणि खाली जेव्हा तुम्हाला कानातले म्हणून घालायचे तर त्यांना तुम्ही कानातले म्हणून सुद्धा घालू शकता. सेम पॅटर्न मध्ये, म्हणजे आता जो मी दाखवला तो थोडा ड्रॉप शेप होता, हा ओव्हल शेप आहे. ओव्हल शेपची पण छान अशी ही बुगडी दिसते. ओव्हल म्हणजे दंडगोलाकृती आकृती आहे, त्याला खाली हे तीन अतिशय छान असे मोती आहेत आणि त्याच्या खाली वरती बघा तुम्ही मोठा हा दंडगोलाकृती गुलाबी स्टोन आहे, त्याच्या खाली व्हाईट स्टोन सुद्धा आहेत. किंमत असणार आहे दोनशे पंचवीस रुपये free shipping, two twenty five rupees free शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. नेक्स्ट बुगडी आहे पूर्ण मोत्यांची. ज्यांना मोत्यांचं काम जास्त आवडतं त्यांच्यासाठी मस्त आहे हे. मध्ये हे मोत्यांचं फूल आहे आणि खाली हे छान असे त्याला लटकन सुद्धा आहेत. किंमत असणार आहे दोनशे पंचवीस रुपये फ्री शिपिंग. बुगड्यांची किंमत खूप नॉमिनल आहे, two twenty five rupees free शिपिंगमध्ये आपण ह्या बुगड्या अवेलेबल केलेल्या आहेत. पुढची बुगडी पण पुन्हा एकदा मोत्यांचीच आहे. खाली सिंगल मोती लटकतोय, वरती खूप छान असा एक छोटासा तुम्हाला दिसेल गुलाबी स्टोन आणि व्हाईट स्टोन सुद्धा आहेत आणि त्याच्या खाली हे मोत्यांचं असं फुल बनवलं आहे. सेम प्राइस आहे two twenty five rupees free शिपिंगमध्ये तुम्हाला बुगडी अवेलेबल होणार आहे. नेक्स्ट बुगडी बघा, पानांच्या शेपाची बुगडी आहे, छोटीशी नाजूक आहे. ज्यांना खूप असं मोठं डिझाईन नको आहे, नाजूक बुगडी हवी आहे त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे. Two twenty five rupees free शिपिंगमध्येही available होणार आहे.
नेक्स्ट पुन्हा एकदा पानांचा शेप आहे. पानांच्या शेपातली बुगडी आहे ही, अतिशय छान दिसते, नाजूक डिझाईन आहे. टू ट्वेंटी फाय रुपीजमध्ये ही बुगडी अवेलेबल होणार आहे. पुढची बुगडी थोडीशी मोठ्या साईजची आहे. तुम्ही ह्याला बुगडी म्हणून सुद्धा घालू शकता आणि कानातले म्हणून सुद्धा घालू शकता. मोठा शेप आहे, ज्यांना मोठा शेप आवडेल त्यांनी इथे वेअर करू शकता, नाहीतर तुम्ही इथे ह्याला कानातले म्हणून सुद्धा घेऊ शकता. खूप छान डिझाईन आहे बघा, प्रीमियम क्वालिटी. किंमत असणार आहे दोनशे पन्नास रुपये free shipping, two fifty rupees free shipping. Premium quality two twenty five rupees free शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. पुढची बुगडी दाखवते. तुम्ही ह्याला बुगडी म्हणूनच वेअर करावा लागेल तुम्हाला, कारण ह्याला कानातले म्हणून वेअर करता येणार नाही. अतिशय छान थोडंसं पारंपरिक डिझाईन आहे बघा बुगड्यांचं, खूप छान दिसतंय. मोत्यांचं काम आहे, गुच्छांमध्ये मोती आहेत आणि ह्या वरती तुम्हाला दिसेल की जिथे कानाची पाळी येणार त्याच्या वरती सुद्धा तीन असे मोती येणार. ह्याला वरती स्प्रिंग आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्याला नॉर्मल कानातले म्हणून घालू शकत नाही. प्रीमियम क्वालिटी, दोनशे रुपये फ्री शिपिंगमध्ये ही बुगडी अवेलेबल आहे. बुगड्यांचं, कानातल्यांचं, नथींचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण की स्टॉक लिमिटेड असतो आणि मग एकदा का स्टॉक आउट झालं की मग तुम्हाला थांबावं लागतं. कलेक्शन कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल, यूट्यूब चॅनल पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.